पोलिस आयुक्तांचे स्पष्ट आदेश, गोदाम परिसरात कलम एकशे चव्वेचाळीस लागू. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीवेळी रामवाडी गोदाम परिसरात कलम एकशे चव्वेचाळीस लागू असणार आहे. जमावबंदीच्या आदेशामुळे गोदाम परिसरात कोणालाही गर्दी करता येणार नाही. राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह नागरिकांना निकाल ऐकता यावा म्हणून जामवीर चौकात स्पीकर लावण्यात येणार आहेत. निकाल ऐकण्यासाठी लोकांनी जामवीर चौक ते मोदी चौक या रस्त्यांवरच थांबवावे, असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले आहेत. सोलापूर व माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जूनला सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. मोजणीवेळी रामवाडी गोदामाकडे येणारे सर्व मार्ग वाहतुकीसाठी बंद केले जाणार आहेत. त्या दिवशी उमेदवार, व्हीआयपी मतमोजणीचे कर्मचारी, माध्यम प्रतिनिधीच्या वाहनासाठी केंद्रीय विद्यालयाच्या मैदानावर पार्किंगची सोय असेल. पुणे रोड, मंगळवेढा, तुळजापूर व अक्कलकोट रोडवरून येणाऱ्या वाहनांसाठी होमगार्ड मैदानावर व हिंदू स्मशानभूमी परिसरातील रेल्वे रुळाजवळील मैदान हुडको या ठिकाणी पार्किंगची सोय आहे. मतमोजणीच्या ठिकाणी कोणालाही मोबाईल घेऊन जाता येणार नाही, असेही पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले आहे. शहरात छप्पन्न ठिकाणी फिक्स पॉइंट लावण्यात येणार असून त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. मतमोजणीवेळी रामवाडी गोदाम परिसरात राज्य राखीव पोलिसांसह शहरातील स्थानिक पोलिसांचाही मोठा बंदोबस्त असेल, असेही त्यांनी स्पष्ट केले.